नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे सुप्रिया. तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की आत्ता Luxembourgमध्ये म्हणजे युरोपमध्ये आत्ता विंटर डेज चालू झालेले आहेत आणि थंडी पण खूप जास्त आहे. थोडंसं ऊन आहे पण टेम्परेचर आज आहे <laughs> तीन डिग्री, पण ॲक्च्युअलमध्ये जे आपण फील करतो ते एक डिग्री आहे, त्यामुळे खूप जास्त थंडी आहे. आणि आज थोडीशी बर्फ <laughs> म्हणजे स्नो वगैरे पडण्याची शक्यता दिली होती, पण स्नो वगैरे काही पडला नाही आहे. तर मी आत्ता चाललेली आहे कॅक्टसला, मला थोडीशी ग्रोसरी घ्यायची होती. तर इथे Luxembourgमध्ये ना भरपूर सारे ऑप्शन आहेत ग्रोसरी घेण्याचे, म्हणजे प्रॉक्सी आहे, ऑशन आहे. नॉर्मली मी ऑशनमधून ग्रोसरी घेते, पण आज मी कॅक्टसला चाललेले आहे जे बेलेटॉयला आहे. तर इथे ना प्रत्येक ग्रोसरी स्टोअरमध्ये ज्या आपल्याला वस्तू मिळतात मग त्याच्या प्राईस प्रत्येक स्टोअरमध्ये डिफरंट असतात. तर मी आज तुम्हाला दाखवते की कॅक्टसमध्ये कोणत्या गोष्टी म्हणजे आपण ग्रोसरी घेतो ती कितीला असते, त्याची किंमत काय असते आणि कोणकोणती ग्रोसरी मिळते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त आता थंडी पडली त्यामुळे मी असं जॅकेट घातलेलं आहे, पण नॉर्मली इथे असेच जॅकेट्स घालावे लागतात जे मायनसमध्ये टेम्परेचर वगैरे असतं तेव्हाही असे जॅकेट घालून बाहेर पडावं लागतं, नाहीतर खूप हा हात वगैरे तर खूप फ्रीज होतात. मी आज हँड ग्लोव्ज वगैरे घातले नाही, आता असेच चाललेले आहे, पण खूप असे माझे हात लाल लाल झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर मी इथून आता बस वगैरे काही पकडली नाही आहे, मी इथून ट्रामने डायरेक्ट सेंटरला जाणार आहे आणि सेंटरवरून जी सिक्स्टीन नंबरची बस आहे बेलाटॉयला, म्हणजे आठ नंबर पण जाते, पण मी सिक्स्टीन नंबरने जाणार आहे. ॲक्च्युली आमच्या स्टॉपपासून जी आठ नंबरची बस होती ती लेट आहे, त्यामुळे मी इथून सेंटरपासून जाणार आहे. तर आपण तिथे जाऊन बघूया आता ग्रोसरी कशी मिळते आणि त्याच्या प्राईस काय असतात, किती किती रेंज असते, तुम्हाला मी आज दाखवते. त्यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आपण हा ब्लॉग आपण कॅक्टसमधून स्टार्ट करूया परत. तर मी आत्ता बेलेटॉयला पोचलेली आहे आणि हे जे मी आत्ता आहे खूप मोठं पार्किंग आहे बाहेरचं. तर मी तुम्हाला कॅक्टस दाखवते. तर तुम्हाला दिसत असेल हे कॅक्टस आहे जिथे आपण जाणार आहोत आणि हा सगळा पार्किंग एरिया आहे इथला, खूप मोठा पार्किंग एरिया आहे. आपण आज जाऊया आता. इकडे सगळे इलेक्ट्रॉनिक्स आहे, मोबाईल, टी व्ही, फ्रीज वगैरे जे काही घ्यायचं असेल ते इकडे आहे.
इथे सगळे टी व्ही ठेवलेले आहेत. तर फ्रुट्स वगैरे आहेत तिथे. हे अक्रोड ठेवलेले आहेत. तर इथे युरोपमध्ये ना आपल्याकडे नॉर्मल एक साधा कलरचा, एक व्हाईट कलरचा असा कोबी मिळतो, पण इथे ना कलरमध्ये कोबी असतात. हे व्हायलेट कलरचा कोबी आहे असा, जो दोन दीड युरोला आहे, वन पॉईंट फाय युरोला. ही आहे पालक टू युरोला. हे छोटे कोबी आहेत जे किलोवरती घ्यायला लागते, तिथे तीन युरोला के जी आहेत. आणि ही ब्रोकोली, ही एक नवीन भाजी आहे, म्हणजे याचं नाव मला माहित नाही आहे, पण हे नवीन आहे, इंडियामध्ये बहुतेक नाही मिळत हे. तर हे तीन युरोला एक पीस आहे. हे मशरूम आहे अर्धा किलोचं पॅकेट, ज्याची किंमत आहे दोन पॉईंट ऐंशी युरो. हे वेगवेगळे कलरचे मशरूम इथे बघायला भेटतील.
हे गाजर आहे जे की दोन पॉईंट एकोणतीस युरोला किलो आहेत. ते दिलेलं असतं प्राइस प्रत्येक प्रोडक्टची. इथे पण आहेत की पिवळे गाजर आहेत, पिवळे आणि ऑरेंज मिक्स आहेत. हे हे वांगे आहेत, मोठे वांगे. हे पण के के जीवरतीच आहे, जे साडेतीन युरोला आहे. तिथे दिसत असेल. आपल्याकडे नॉर्मली छोटी वांगे भेटतात, पण इथे छोटी नसतात हे, तर हे अशी मोठीच घ्यावी लागतात. हे पण आहे, वांगेच आहेत. ह्या कलरमध्ये शिमला आहेत, ज्या चार पॉईंट एकोणीस युरोला किलो आहेत. इथे लाल कलरमध्ये मध्ये आहेत, ह्या ग्रीन कलरमध्ये आहेत आणि ह्या येलो मध्ये आहेत. त्याची प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी दिलेली आहे. तर ही एक भाजी आहे जी लोक इथे सलाडमध्ये खातात. तर इथे टोमॅटो आहेत, इथे बघू शकता तुम्ही हे टोमॅटो कितीला आहे, तीन पॉईंट एकोणचाळीसला पाचशे ग्राम आहेत, म्हणजे अर्धा किलो टोमॅटो आहेत. हे साडेतीन युरोला, म्हणजे I N आरमध्ये बघायला गेलं तर साडेतीनशे रुपये होतात. हे तर हे बेबी टोमॅटो आहेत, हे पाच युरोला आहेत. हे कलरमध्ये आहेत. हे किवी आहे, तिथे दिलेलं आहे जे पाच पॉईंट एकोणतीस युरोला सहा पीस आहेत. नंतर हे अननस जे की पाच युरोला एक पीस आहे, म्हणजे इंडियन प्राइसनुसार हे पाचशेला एक पीस होतो. हे सगळे फ्रुट्स आहेत. पपई आहे, नंतर पेरू सुद्धा बघू शकता, इथं पेरू सुद्धा आहेत.
दोन पॉईंट एको एकोणचाळीसला एक पीस आहे, म्हणजे एक आंबा आहे जो की दोनशे चाळीसला होतो एक आंबा आपल्या इंडियन प्राईसनुसार. इथे द्राक्ष ठेवलेले आहेत, त्याच्यावरती त्याचे प्राइस दिलेले आहे आणि तो किती किती के जी आहे ते पण दिलेलं आहे. तर हे आठशे सत्त्याण्णव ग्राम आहे, त्यामुळे पाच पॉईंट सदतीस युरो प्राइस दिलेले आहे. हे लिंबू आहेत, एक पूर्ण असे वजन करून ठेवलेले असतात, जे की तीन पॉईंट एकोणीस युरोला के जी आहेत. तर हे के जी आहेत, एक किलो आहेत. इथे जास्त करून ना हे लिंबू खूप महाग असतात, म्हणजे सीड्स नसतात त्याच्यामध्ये, बिना सीड्सचे असतात. सिंगल पीस घ्यायचा असेल तरी पण सिंगल पीस आपण घेऊ शकतो. हे असे असतात सिंगल पीसमध्ये. इकडे फ्रूटचा सेक्शन आहे, तर इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ॲपल्स आहेत, प्रत्येक क्वालिटी त्याच्या प्राईसनुसार वेगवेगळे आहेत. तर हे आहेत हे तीन युरोला के जी आहेत, हे पण तीन युरोला के जी आहेत. हे सगळे ॲपल्स आहेत ते तीन युरोलाच के जी आहेत पर के जीनुसार, म्हणजे तीनशेला किलो होतात. तर इथे भुईमुगाच्या शेंगा पण विकायला आहेत. ह्या अर्धा किलो आहेत. तर अर्धा किलो आहेत ह्या, म्हणजे के जी जर घ्यायच्या असतील तर दहा पॉईंट अडतीस युरोला के जी आहेत, म्हणजे एक हजार रुपयाला किलो भेटतात या शेंगा. ह्या वेगळ्या आहेत, ह्या बायोच्या आहेत. बायोच्या काय माहिती जास्त प्राईस असतं बायोच्या, कारण बायोचे जास्त प्रोडक्ट चांगले असतात असे म्हणतात, त्यामुळे त्याची प्राईस कायम जास्तच असते. तर ह्या आहेत ह्या सा तेरा पॉईंट तीस युरोला के जी आहेत, म्हणजे ते एक हजार तीनशे तीस रुपयाला के जी. सगळे कांदे ठेवलेले आहेत, पाहिजे त्या व्हरायटीमध्ये कांदे आहेत, छोट्यापासून साईजनुसार पण भेटतात. हा व्हाईट कलरचा कांदा आहे जो की एक पीस सुद्धा घेऊ शकतो आपण. इथे दिलेला आहे जे प्राइस नऊ पॉईंट सत्तावीसला के जी आहेत हे कांदे. असे प्रत्येक क्वालिटीनुसार आणि त्याच्या प्राइसनुसार साईजनुसार कांदे दिलेले आहेत. तर जो आपल्याकडं जो लाल कांदा असतो तो पण आहे इथे, हा पाचशेला के जी आहे, म्हणजे फोर पॉईंट नाईन्टी नाईन युरोला. तर हा लसूण आहे, एक पण लसूण घेऊ शकतो. तर लसूण तुम्ही बघू शकता दहा पॉईंट चाळीस युरोला के जी आहे इथे. तर इथे वरती सगळे असे कांदे लावलेले आहेत, प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे, साईज क्वालिटी सगळ्यांची वेगळी आहे. तर हे लांब कांदे आहेत, तुम्ही बघू शकता हे लांब कांदे दिसतात, जे की चार युरो सॉरी दहा अकरा पॉईंट चाळीसला के जी आहेत युरोला. हा लसूण आहे जो एक पीस आहे तो दोन सद दोन पस्तीस युरोला एक पीस आहे, म्हणजे दोनशे पंच्याऐंशीला एक पीस हा लसूणचा भेटतो.
इथे सगळे बटाटे ठेवलेले आहेत. बटाटे पण खूप व्हरायटी आहेत बटाट्याच्या, त्याची पण प्राइस वेगवेगळी असते. इथे प्रमोशनमध्ये आता अडीच युरोचा जो बटाटा आहे, अडी-, अडीच युरोचा, जो दोन युरोला आहे. इथे सगळे बटाटे आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे सगळे ज्यूस आहेत, वेगवेगळ्या फ्रुट्सचे सगळे ज्यूस आहेत इथे. हा ब्लॅकबेरीचा, स्ट्रॉबेरी आणि ॲपलचा मिक्स ज्यूस आहे याच्यामध्ये. इथे खूप सारे ज्यूस आहेत, इथल्या लोकांना प्यायला सुद्धा खूप आवडतात. रेडीमेड ज्यूस मिळतात इथे. हे पण आहे जो की तीन पॉईंट एकोणीस युरोला नऊशे एम एल आहे, म्हणजे तीन पॉईंट चोपन्न युरोला लिटर आहे. सगळे ज्यूस आहेत, प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. हा, अ, ऑरेंजचा ज्यूस आहे जो चार पॉईंट दहाला युरोला एक बॉटल आहे. हा कॉफीचा सेक्शन आहे, ते खूप व्हरायटीमध्ये कॉफी बघायला भेटतील. तर हे सगळे कॉफीज आहेत हे वाले, जे नऊ पॉईंट ऐंशी युरोला अर्धा किलो आहे. ही एक कॉफीच आहे, सतरा पॉईंट तीस युरोला के जी. सगळ्या कॉफीचे खूप जास्त व्हरायटी आहे तिथे. नॉर्मली आपल्याकडे कमी व्हरायटी असतात, ब्रूचे वगैरे जास्त चालतात, पण इथे खूप व्हरायटी आहे. तिथे इथले लोक कॉफी खूप जास्त पितात, टी वगैरे जास्त करून कोण पित नाही. ही कोथिंबीर आहे जी की आपल्याला एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर युरोला एक पॅकेट आहे, जे तीस ग्रॅम असते याच्यामध्ये. आपल्याकडे पेंडीवरती देतात, पण इथे ग्रॅमवरती आहे. हे हा पुदिना आहे जो की दोन पॉईंट नऊ युरोला पन्नास ग्रॅम आहे. ही कांद्याची पात आहे जी एक युरोला आहे. ही शेपूची भाजी जी एक पॉईंट अठ्ठ्याहत्तरला तीस ग्रॅम आहे. तर हा पण पास्ताच आहे.
तर इथे ना प्रोडक्टवर तसा न्यूट्रीस्कोर दिलेला असतो, ज्याच्यावरून त्याची क्वालिटी समजली जाते. ए हा सगळ्यात चांगला न्यूट्रीस्कोर आहे, म्हणजे आपल्या शरीरासाठी किती हा प्रोडक्ट चांगला आहे याच्यावरून ते इंडिकेट केलं जातं. तर हे सगळे पास्तेच आहेत इथे. इथे मल्टी कलरमध्ये पास्ता आहे जो दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी युरोला आहे. इथे दिलेला आहे पाचशे ग्रॅम आहे दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी युरोला. हा पण पास्ताच आहे. नॉर्मली इंडियामध्ये एवढे पास्ताचे प्रकार बघायला भेटत नाहीत. इथे जास्त लोक ह्या गोष्टी जे खातात त्याचे जास्त इथे व्हरायटी वगैरे बघायला भेटतात. सॉसेस वगैरे आहेत, तर हे सॉसेस आहेत, हे टोमॅटो केचप वगैरे आहे. नंतर इकडे मेयो आहे, तुम्हाला माहीतच आहे अंड्यापासून मेयो बनवलं जातं हे, जे की साडेचार युरोला आहे, चारशे सत्तर ग्रॅम. नॉर्मली इथे युरोपमध्ये ना जे फ्रेंच लोक आहेत हे बीफ वगैरे खातात, तर हे बीफचं मीट आहे. हा पूर्ण सेक्शन एक साईडचा त्यासाठीच आहे. तर इथे हा ब्रेडचा सेक्शन आहे. तर इथे नॉर्मली ना म्हणजे इंडियामध्ये आपल्याला व्हाईट ब्रेड मिळतात, तर इथे काळे ब्रेड सुद्धा मिळतात. दोन युरोला, एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी युरोला आहे हा ब्रेड. इथे खूप सारे ब्रेडचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हे पण तुम्हाला दाखवते. हा पण मोठा ब्रेड आहे जो की एक पॉईंट पंच्याऐंशी युरोला आहे. मी तुम्हाला सगळ्यात छोटा ब्रेड दाखवते. तर हा सगळ्यात छोटा ब्रेड आहे, खूप म्हणजे खूपच छोटा आहे. इथे दूध ठेवलेलं आहे, वेगवेगळ्या क्वालिटीचं दूध आहे आणि वेगवेगळ्या प्राईसमध्ये. तर इथे वेगवेगळ्या प्राईसमध्ये म्हणजे हे बघू शकता तुम्ही, ते वन पॉईंट सिक्स्टी थ्री युरोला आहे एक लिटर. आणि हे आहे ते म्हणजे जर सहा लिटर घेतलं तर तुम्हाला त्याच्यावरती डिस्काउंटसुद्धा मिळतो, म्हणजे ते कमी करून दिलेलं असतं. तर हे असे खूप व्हरायटीमध्ये दूध आहेत. तर हे एक आहे.
तर मी तुम्हाला दाखवलं कॅक्टस कसं आहे, कॅक्टसमध्ये कोणकोणती ग्रोसरी मिळते, त्याच्या प्राईस काय असतात. हा आत्ता संध्याकाळी पाच वाजलेले आहे तिथे आणि तुम्ही बघू शकता अंधार पडलेला आहे आणि आता क्रिसमस जवळ येत आहे, त्यामुळे ते लाईट्स वगैरे केलेले आहेत. मी आता पार्किंग एरियामध्ये आहे. तर तुम्हाला दिसत असेल हे कॅक्टस आहे पाठीमागे. तर थंडी पण खूप आहे, टेम्परेचर एक डिग्री झालेलं आहे. तर मगाशी जेव्हा मी आत आले तेव्हा साडेचार वाजलेला होता आणि एक अर्धा तासातच पूर्ण आता अंधार पडलेला आहे. आता मी बस स्टॉपला जाणार आहे. इथून एक माझी एक दहा मिनिटात बस आहे. तर हे असं आहे कॅक्टस. तर बऱ्यापैकी कॅक्टसमध्ये खूपच गोष्टी जरा महाग असतात आणि ऑशनमध्ये जास्त करून जरा रिजनेबल प्राईजमध्ये गोष्टी मिळतात. तर इथे जर आपल्याला कपडे वगैरे घ्यायचे असेल तर H N M on C N A वगैरे ऑप्शन आहेत भरपूर. तर मी ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला ते कवर करून दाखवेन, इथे कोणकोणते कपड्याचे कपड्यांसाठी कोणकोणते ऑप्शन आहे शॉपिंग करायचे असेल तर. तर आता आपण मी आता जाणार इथून घरी चाललेले आहे. तर अशाच एका ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.